पाटण तालुक्यात दिसतंय सर्वत्र महिला राजच आणि पाटण तालुक्यात जिल्हा परिषदेवर महिलांच्याच वर्चस्व राहणार की काय, अशाही वार्ता आज जनलोकामधून ऐकायला मिळत आहेत. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाटण पंचायत समिती चौदा गण आरक्षणात सात ठिकाणी महिला राजच खीर आरक्षण सोडत जाहीर. पाटण दिनांक तेरा सन दोन हजार पंचवीस मध्ये होणाऱ्या पाटण पंचायत समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठीची गणनिहाय चौदा गणांच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम सोमवार दिनांक तेरा रोजी सकाळी अकरा वाजता काळोली तालुका पाटण येथील लोकनेते बाळासाहेब देसाई कृषी संकुलात पाटणचे उपविभागीय अधिकारी सोपान टोंपे यांच्या मार्गदर्शनाखाली व तहसीलदार अनंत गुरव, पाटणचे पोलीस निरीक्षक अविनाश कवटेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक भुजबळ, नायब तहसीलदार पंडित पाटील व विजय पाटील यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. आणि यावेळी गोकुळ तर्फ हेळवाक गण अनुसूचित जाती राखीव महिलांसाठी आरक्षित झाला, तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी चाफळ व सणबूर तर नाडेगण पुरुष वर्गांसाठी आरक्षित झाला आहे. सर्वसाधारण प्रवर्ग महिलांसाठी मुरुड, मारुल हवेली, म्हावशी, येराड, मल्हारपेठ तर मंद्रुळ कोळे, तारळे, नाटोशी, कुंभारगाव, काळगाव हे गण पुरुष वर्गांसाठी आरक्षित झाले आहेत. पन्नास टक्के आरक्षण हे महिलांसाठी असल्याने पाटण पंचायत समिती चौदा गणांपैकी सात जागावर महिलांना प्राधान्य देत सोडत काढण्यात आली. मल्हारपेठ, मारुल हवेली या अटीतटीच्या आणि महत्त्वाच्या गणात पुरुषांच्या ठिकाणी महिला आरक्षित असल्याने येथे पुरुषांच्या अपेक्षांवर पाणीच फिरताना दिसत आहे. तर स्वतःसाठी नाही तर आपल्या कुटुंबातील महिलांसाठी पक्षश्रेष्ठींकडे वशिला लावण्याचे मनसुबे देखील यावेळी अनेकांनी बोलून दाखविले. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खरेमोडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.